11 मार्चपासून शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातील 400 कंत्राटी कामगारांपैकी 15 महिला कामगार व 2 पुरुष कामगारांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. जनविकास सेनेचे अध्यक्ष पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या या आंदोलनाचा आज तिसरा दिवस होता. या आंदोलनाची लेखी सूचना पोलीस व जिल्हा प्रशासनाला देण्यात आली होती. मात्र तिसरा दिवस असतानाही महिला तसेच पुरुष आंदोलकांची तपासणी करायला डॉक्टर आले नाही. रात्री शेकडो महिला मंडपात झोपलेल्या असताना सुरक्षा व्यवस्था नाही. या गोष्टीमुळे संतप्त होऊन आज सकाळी 11:30 वाजता अचानक आंदोलनकर्त्यांपैकी शेकडो महिला पुरुष कामगार पप्पू देशमुख यांच्या नेतृत्वात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या घराकडे मोर्चा घेऊन गेले. तसेच त्यांनी पालकमंत्र्यांच्या घरासमोर निदर्शने केली. यावेळी कामगारांच्या हातांमध्ये असलेले फलक सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. अनुसूचित जातीच्या 15 महिला कंत्राटी कामगार पोलिसांना सूचना देऊन उपोषणाला बसल्या, परंतु अजूनपर्यंत तपासणी नाही, सुरक्षाही नाही. आता पहा पोलीस कसे तातडीने येतात, कारण आमदार, खासदार, मंत्री यांच्या जीवाची काळजी आहे, सामान्य माणसाच्या नाही, असे लिहिलेले फलक सगळ्यांचे लक्ष वेधून घेत होते. त्यानंतर पोलीस तातडीने त्या ठिकाणी दाखल सुद्धा झाले. मात्र आंदोलनकर्त्यांचे फलक पाहून पोलिसांची स्थिती सुद्धा खजील झाल्यासारखी होती. यानंतर कामगार आंदोलनकर्त्यांनी पालकमंत्र्यांच्या घरासमोर ठिय्या मांडला. अर्ध्या तासानंतर सर्व कामगार व जनविकास सेनेच्या कार्यकर्त्यांना अटक करून शहर पोलीस ठाण्यात नेण्यात आले. 2 तासानंतर त्यांची सुटका करण्यात आली. यावेळी शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या घरासमोर आज आम्ही निदर्शने केले. फक्त 2 मिनिटं झाले तर पोलिसांच्या गाड्या आल्या. 3 दिवस झाले आमच्या भगिनी जिल्हा सामान्य रुग्णालय शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील आमच्या कंत्राटी कामगार महिला, ज्यापैकी अनेक कामगार महिला या अनुसूचित जाती जमातीच्या आहे, मागासलेल्या जातीच्या आहे, मागच्या 3 दिवसापासून उपोषणावर आहेत. त्यांची प्रकृती ढासळलेली आहे. रात्री सुरक्षेसाठी पोलीस नाही, महिला एकटा झोपतात आणि प्रकृती ढासळलेली आहे. 3 दिवस झाले त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली नाही आणि मात्र पालकमंत्र्याच्या घरासमोर 5 मिनिटं आलो तर पोलीस आले. या पोलिसांना, या जिल्हा प्रशासनांना गोरगरिबाची चिंता नाही, सामान्य जनतेची चिंता नाही, आमदार, खासदार आणि मंत्र्याच्या जीवाची चिंता करायची आणि ढिम्मपणे प्रशासन चालवायचं हीच भूमिका आहे. आणि याची आता आम्ही तीव्र आंदोलन करू, या भूमिकेचा आम्ही विरोध करू आणि 4 महिन्याचा थकीत पगार आणि किमान वेतनाची आमची मागणी मंजूर झाल्याशिवाय आम्ही आपलं आंदोलन मागे घेणार नाही. माननीय पालकमंत्र्याच्या घरासमोर निदर्शन करण्याचा उद्देश हा होता की पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्या संवेदना सामान्य माणसाच्या, गोरगरीब अनुसूचित जाती जमातीचे कंत्राटी कामगार यांच्याबद्दल यांच्या संवेदना कशा संपलेल्या आहेत आणि पालकमंत्र्यासाठी कसे 5 मिनिटात आले आणि त्या 3 दिवसापासून उपाशी आहे, त्यांच्या जीवावर बेतत आहे उपोषण, पण तिथं एक पोलीस नाही, तिथं एक डॉक्टर नाही. हा काय नालायकपणा आहे? हा नालायकपणा दाखवण्यासाठी शासनाचा आणि प्रशासनाचा आम्ही या ठिकाणी हे आंदोलन केलेलं आहे.